जॉन the थिवेनो हा एक युरोपियन इतिहासकार होता. त्याने त्याच्या संशोधनानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लिहिला. त्याच्या दृष्टिकोनात शिवराय नेमके कसे होते? शिवाजी महाराज हे आदिलशहाच्या एका सरदाराचे पुत्र असून त्यांचा जन्म वसईत झाला होता. प्रत्यक्ष शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यामध्ये झाला होता, पण त्याने वसईचा उल्लेख केला. त्यांचा स्वभाव उतावळा आणि बंडखोर होता. त्यांनी आपल्या वडिलांच्या हयातीतच बंड केले आणि अनेक बंडखोर व उन्हाळ तरुणांना हाताशी धरून विजापूरच्या पर्वतरांगांमध्ये आपला जम बसवला. त्यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना ते दाद देत नव्हते आणि त्यांना नमवणे शक्य नव्हते. शिवाजी महाराजांचे वडील त्यांच्याशी संधान साधून आहेत असे वाटल्याने आदिलशहाने त्याच्या वडिलांना कैद केले. तुरुंगातच त्यांचा मृत्यू झाल्यावर शिवाजी महाराजांच्या मनात आदिलशहाबद्दल तीव्र द्वेष निर्माण झाला आणि त्यांनी त्याचा सूड घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. आणखी या ठिकाणी शहाजी राजांचा मृत्यू तुरुंगातच झाला असे त्याने सांगितले, पण प्रत्यक्ष शहाजी राजांचा मृत्यू शिकारी दरम्यान सोळाशे चौसष्ट साली एका जंगलामध्ये झाला होता. अगदी थोड्याच काळात त्यांनी विजापूरचा काही भाग लुटून त्यातून मिळालेल्या लुटीतून स्वतःला सैन्य, शस्त्रे आणि घोडदळ या बाबतीत इतके सक्षम बनवले की आदिलशहा अस्तित्वात असूनही काही शहरे काबीज करून त्यांनी आपले छोटे अधिपत्य स्थापन केले. या दरम्यान स्वस्थ न बसणाऱ्या शिवाजी राजांनी मुघल बादशहाच्या मालकीच्या काही जागा लुटल्यामुळे मुघल बादशहाने आपला मामा औरंगाबादचा सुभेदार शाहिस्ते खान याच्या नेतृत्वाखाली त्याच्या विरुद्ध सैन्य पाठवले. शाहिस्ते खानाकडे महाराजांपेक्षा कितीतरी पटीने जास्त सैन्य होते. त्याने त्याचा जोरदार पाठलाग केला, पण महाराजांचा आश्रय नेहमी पर्वतरांगांमध्ये असल्यामुळे आणि ते अत्यंत धूर्त असल्यामुळे मुघल त्यांचे काहीही वाकडे करू शकले नाही. तथापि त्या अनुभवी सरदाराला म्हणजे शाहिस्ते खानाला शेवटी वाटले की महाराजांचा बंडखोर स्वभाव त्यांना एखादे चुकीचे पाऊल उचलायला लावेलच, म्हणून त्याने वेळ मारून नेली आणि महाराजांच्या भूमीवर दीर्घकाळ तड ठोकून राहिला. शाहिस्ते खानाचे हे धोरण शिवाजी महाराजांना त्रासदायक ठरू लागल्याने त्यांनी एक युक्ती केली. आपल्या एका सरदाराला शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानास पत्र लिहिण्यास सांगितले आणि त्याला पटवून दिले की तो सरदार पाचशे सैनिकांसोबत मुघल बादशहाच्या सेवेस येण्यास तयार आहे. शाहिस्ते खानाला पत्र मिळाल्यावर त्याने सुरुवातीला त्याच्यावर विश्वास ठेवण्याचे धाडस केले नाही, पण त्याला सतत अधिकाधिक पत्र मिळत राहिले. मग त्याला हे सर्व खरे वाटू लागले. त्यानंतर त्याने निरोप पाठवला की तो आपल्या सैन्यांसह मुघली छावणीमध्ये येऊ शकतो. शिवाजी महाराजांनी त्या सरदाराला आज्ञा केली होती की त्याने शक्य त्या सर्व मार्गांनी शाहिस्ते खानाची मर्जी संपादन करावी, जे साध्य करण्यासाठी कोणत्याही मार्गाचा अवलंब करण्यास मागे पुढे पाहू नये.
सर्व प्रसंगी कमालीचे वैर आणि शत्रुत्व दाखवावे आणि विशेषतः आपल्या विरुद्ध किंवा प्रजेविरुद्ध कारवाई करण्यात पुढाकार घ्यावा असेही त्यांनी सांगितले होते. त्याने महाराजांच्या आज्ञेचे तंतोतंत पालन केले. त्याने तलवारीच्या धाकाने राजाच्या प्रदेशातील सर्व काही जाळून उद्ध्वस्त केले आणि इतरांपेक्षा कितीतरी अधिक हाहाकार माजवला. यामुळे शाहिस्ता खानाचा त्याच्यावर पूर्ण विश्वास बसला आणि अखेरीस त्याने त्याला आपल्या रक्षकांचा सरदार बनवले. पण त्याने त्याची सुरक्षा अतिशय निष्काळजीपणे केली. पण शाहिस्ते खानाला ही शिवाजी महाराजांची चाल आहे हे कळले नव्हते. एके दिवशी त्या शाहिस्ते खानाच्या छावणीमध्ये असलेल्या मराठा सरदाराने शिवाजी महाराजांना निरोप पाठवला की एका विशिष्ट रात्री तो सेनापतीच्या तंबूवर पहारा देईल. त्या रात्री शिवाजी महाराज आपल्या सैनिकांसह तेथे आले आणि सरदाराने शिवाजी महाराजांना आत प्रवेश दिला. महाराज आत जाताच शाहिस्ते खानाकडे पोहोचले. झोपेतून खडबडून जागे झालेल्या शाहिस्ते खानाने आपली शस्त्रे उचलली, पण त्याचा हात जखमी झाला. तरीसुद्धा त्याने निसटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा एक मुलगा मारला गेला. शाहिस्ते खानच मारला गेला असे समजून शिवाजी महाराजांनी माघार घेण्याचा इशारा दिला. ते आपल्या सरदारांसह आणि सर्व घोडदळांसह व्यवस्थितपणे निघून गेले. त्याने शाहिस्ते खानाचा खजिना लुटला आणि त्याच्या कन्येला कैद केले, पण तिला शक्य तेवढा सन्मान दिला. त्यांनी आपल्या सैनिकांना तिला जराही इजा न करण्याचा, उलट आदराने वागवण्याचा आदेश दिला. यानंतर हा युरोपियन इतिहासकार सुरत लुटीच्या बाबतीत काय लिहितो? सुरत शहर संपत्तीने भरलेले आहे हे पक्के ठाऊक असल्याने शिवाजी महाराजांनी ते लुटण्यासाठी योजना आखली. परंतु कोणालाही त्याच्या योजनेचा संशय येऊ नये म्हणून त्यांनी आपल्या सैन्याचे दोन तुकड्यांमध्ये विभाजन केले. शिवाजी महाराजांचे बहुतेक राज्य वसई आणि चौल दरम्यानच्या रस्त्यावर डोंगराळ भागात होते. त्यांनी एक छावणी चौलच्या दिशेने उभारली आणि तेथे आपला एक तंबूही उभा केला. त्यांनी शहरात प्रवेश करून तेथील जागांची पाहणी केली आणि अशा प्रकारे त्यांना संपूर्ण शहर पाहता आले. महाराजांच्या आदेशानुसार सर्व काही तडीस गेले. सुरतेवर अचानक हल्ला करण्यासाठी त्यांनी आपला प्रवास जलद केला असला तरी तो पूर्णपणे गुप्त ठेवला होता. ते आले आणि ब्रह्मपूर वेशीजवळ तड ठोकून राहिले. महाराजांच्या सैन्याने शहरात प्रवेश केला आणि त्यांनी चार दिवस ते शहर मनसोक्त लुटले आणि अनेक घरे जाळली. फक्त इंग्रज आणि डच लोकांनी आपल्या तोफांचा प्रभावी मारा करत जोरदार प्रतिकार करून आपले निवासस्थान लुटीपासून वाचवले. महाराजांकडे स्वतःच्या तोफा नसल्याने त्यांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचे धाडस काही केले नाही. मौल्यवान वस्तू किल्ल्यात हलवण्यात आल्या आहेत, शिवाय रोख रक्कमही किल्ल्यात मोठ्या प्रमाणात आहे याची कल्पना असूनही शिवाजी महाराजांनी किल्ल्यावर हल्ला करण्याचे धाडस केलेले नाही. सुरतेत असा अंदाज आहे की महाराजांनी दागिने, सोने आणि चांदी या स्वरूपात तीस दशलक्ष फ्रेंच चलनांपेक्षा जास्त किमतीची संपत्ती लुटली. एका बनियाच्या घरात त्यांना तब्बल बावीस पौंड वजनाचे ओवलेले मोती सापडले होते. एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या शहराने मुठभर लोकांकडून स्वतःला असे शांतपणे लुटू द्यावे याचे खरे तर आश्चर्यच वाटू शकते.
पण भारतीय लोक बहुतांशी भित्रे आहेत. शिवाजी महाराज आपल्या छोट्याशा सैन्यांसह येताच सर्वजण पळून गेले. केवळ युरोपातील ख्रिश्चन लोक तिथे थांबले आणि त्यांनी स्वतःचे संरक्षण केले. बाकीचे सर्व शहर लुटले गेले. सुरतेत राहणाऱ्या गरीब ख्रिश्चनांबद्दल सहानुभूतीने प्रेरित होऊन फादर ॲब्रोस, जे चर्चचे प्रमुख होते, ते महाराजांकडे गेले आणि त्यांच्या हितासाठी बोलले. त्यांनी विनंती केली की कमीत कमी त्यांच्यावर कोणताही अत्याचार होऊ देऊ नये. शिवाजी महाराजांना त्यांच्याबद्दल आदर होता. त्यांनी त्यांना संरक्षण दिले आणि ख्रिश्चनांच्या हितासाठी त्यांनी जे मागितले होते ते त्यांनी मान्य केले. यानंतर या इतिहासकारांनी आग्रा भेटीच्या बाबतीतला इतिहास काय लिहिला ते पाहूया. सन सोळाशे सहासष्टमध्ये औरंगजेबाने शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्याचा निश्चय केला, जेणेकरून त्याचा हेतू साध्य होईल. महाराजांनी शाहिस्तेखानाची फजिती केली, सोबत सुरतसुद्धा लुटली. तर औरंगजेबाने महाराजांनी जे काही केले त्याला मान्यता असल्याचा नुसता आव आणला आणि एका शूर माणसाचे कृत्य म्हणून त्यांनी महाराजांची स्तुतीच केली आणि सुरतेच्या आपल्या सुभेदारांवर त्यांनी दोष दिला. त्यामुळे औरंगजेबाने शिवाजी महाराजांना दरबारात येण्यास आणि आपल्या मुलाला सोबत आणण्यास कोणतीही कठीण परिस्थिती निर्माण केलेली नाही. काही महिन्याच्या नंतर शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या डोळ्यामध्ये धूळ झोकून त्याला धोका देऊन तिथून पलायन केले. पण दुर्दैवाने वाटेमध्येच शिवाजी महाराजांच्या मुलाचा मृत्यू झाला. महाराजांनी त्याचा देह सन्मानपूर्वक तेथेच दहन केला आणि नंतर ते स्वतःच्या राज्याच्या हद्दीत सुखरूप पोहोचले. औरंगजेब या पलायनाने अत्यंत संतप्त झाला. त्यानंतर त्या इतिहासकाराने शिवाजी महाराजांच्या व्यक्तित्वाचं थोडंसं वर्णन केलेलं आहे. शिवाजी राजे उंचीने कमी आणि गव्हाळ रंगाचे आहेत. त्यांचे डोळे तीक्ष्ण आहेत. ते सहसा दिवसातून एकदाच जेवतात आणि त्यांची प्रकृती उत्तम आहे. आणि जेव्हा त्यांनी सोळाशे चौसष्ट साली सुरत लुटली तेव्हा ते अवघे पस्तीस वर्षांचे होते.